प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. दहावीच्या विद्यार्थ्यांच्या यशासाठी पालक शिक्षकांचा निर्धार. अंकले विद्यालयात पालक मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी अंतर्गत चालवण्यात येणाऱ्या श्री सिद्धनाथ विद्यामंदिर व उद्योगपती संजय दुधाळ उच्च माध्यमिक विद्यालय, अंकले, तालुका जत येथे इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पालक मेळावा पार पडला. या मेळाव्याला विद्यार्थ्यांच्या पालकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. एकूण ब्याऐंशीपैकी सत्तर पालक उपस्थित राहिले. कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता दहावीचे वर्गशिक्षक श्री एम एल गडदे यांनी पालकांचे स्वागत करून केले. पालक मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांच्या घटक चाचणीतील गुणांचे सखोल विश्लेषण करण्यात आले. कमी गुण मिळालेल्या विषयाबाबत शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांमध्ये खुले संवाद साधण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्याने पहिल्या सत्रात साध्य करावयाच्या टक्केवारीचे लिखित स्वरूपात सादरीकरण केले. विविध विषय शिक्षकांनी अभ्यासाच्या पद्धती व तयारीबाबत मार्गदर्शन केले. इंग्रजी विषयासाठी श्री गडदे सर, भूमितीसाठी कुडचे मॅडम, गणितासाठी कांबळे सर, मराठीसाठी श्री एन पी सरगर, समाजशास्त्रासाठी श्री आर के सरगर आणि विज्ञानासाठी कदम मॅडम यांनी आपले विचार मांडले. गणित, भूमिती विषयातील गुणवत्ता वाढावी यासाठी प्रोत्साहनपर बक्षिसांची घोषणा करण्यात आली. प्रथम क्रमांकास पाच हजार, भूमितीत चाळीसपैकी चाळीस गुण मिळवणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यास एक हजारचे बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. मुख्याध्यापक श्री मस्के सर यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शिक्षक वृंद सातत्याने प्रयत्नशील असल्याचे स्पष्ट केले. पालकांनीही अभ्यासात नियमितता, शिस्त व योग्य मार्गदर्शनाचे महत्त्व अधोरेखित केले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष नामदेव येडके यांचा वाढदिवस शाल व गुलाबपुष्प देऊन साजरा करण्यात आला. रासप नेते लक्ष्मण पुजारी यांनी दहावीत प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यास पाच हजाराचे बक्षीस देण्याची घोषणा केली. या पालक मेळाव्यास विद्यार्थ्यांसह त्यांचे पालक, सर्व विषय शिक्षक, शालेय समिती सदस्य, मान्यवर उपस्थित होते. एकूणच हा पालक मेळावा यशस्वी ठरला असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षक, पालक आणि व्यवस्थापन कटिबद्ध असल्याचे चित्र दिसून आले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.